रुचा, ए वरडा जरा. हाय फ्रेंड्स, आज इंदापूरची हनुमानाची यात्रा आहे. आज तुम्हाला पूर्ण मी इंदापूरची यात्रा फिरून दाखवणार आहे. हाय फ्रेंड्स, आज इंदापूरची यात्रा आहे. कशी मुलं मजा करतात ते बघा. इंदापूरची हनुमान मधुरा, रुचा, पौर्णिमा, अश्विन आलाय आणि अश्विनची बहीण आली आज. आज इंदापूरच्या यात्रेमध्ये हा आकाशपाळणा आहे. त्या आकाशपाळण्याची तिकीट आहे 100 रुपये. आता रुचा आणि पौर्णिमा दोघे चालले बसायला आकाशपाळण्यामध्ये. आता रुचा आणि पौर्णिमा पाळण्यात बसला. रुचा पहिल्यांदा आकाश पाळण्यात बसले आणि पौर्णिमाची तिला मदत आहे एकदम. रुचा, काय वाटतंय? कसा वाटला रुचा? जबरदस्त ना?
ताई, अश्विन आणि पौर्णिमा दोघं बसलेत. मस्त, एक नंबर, एक नंबर. अश्विन घाबरतो जा. कृपा आली. पाळणा मस्त स्पीडने फिरतोय, तुम्ही पाहू शकता. रुचा, पाळणा एवढा स्पीडने फिरतोय, त्याची हवा आम्हाला लागते. मस्त मजा येते एकदम. घाबरले सगळे. आता आपण आलोय स्टॉल मध्ये मसालेदार मक्का, मसालेदार मक्का. सानवी खातू, रुचा खातू, गार्गी खातू आणि निधी सारंग यांनी मिळून हा एक वेगळा एक उपक्रम केलाय, मसालेदार मक्का. All the best.
कितीला किती वाढ नाही, किती आहे पण?
Rajshree general stores Indapur, Rajshree general store Indapur.
Like, subscribe, लवकर शेअर.
तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आणि मस्त एकदम खेळणी आहेत. आणि कधी पण तुम्हाला ते खेळणी या दुकानात भेटू शकतात इंदापूरला. राजश्री नॉवेल्टी म्हणून आहे आणि टिकाऊदार खेळणी सगळी असतात. सगळ्या प्रकारची विविध प्रकारची खेळणी येत आहेत. टाकते ना हो. हे घोड्यांचे सगळे नातेवाईक, घोणे फॅमिली होलसेल सेल मध्ये 100 रुपयाच्या वस्तू सगळ्या घेत आहेत.
अश्विनी काकी लेझर लाईट
गार्गी खातू खरेदी करतायत. गार्गीची गडबड बघा. गार्गी काय घेतेस? कानातले घेते गार्गी. वा वा छान.
व्हिडिओ घ्या.
मला पाहिजे. छान छान कानातले आहेत, छान छान पर्स आहेत.
10 रुपये, 10 रुपयाला एक पॅकेट आहे, 7 जोडी.
हाय फ्रेंड्स, आता मी इंदापूरची यात्रा फिरतोय. सगळा परिवार सोबत आहे.
सनीनी पालखीला खाना दिला आता. दादा, चला चला, सावकाश चला. अशा प्रकारे पालखी आता आमच्या घरापासून पुढे चालू लागली.
नवीन घर झालेलं आहे तिकडे. नवीन घर झालेलं तिकडे.
हाय फ्रेंड्स, रात्रीचे 12:30 वाजलेत आणि आमच्या अजून खरेदी चालू आहे. तुम्ही पाहू शकता, वेगवेगळे प्रकारचे कानातले, खूप छान व्हरायटीज आहेत ह्या काकांकडे आणि खूप स्वस्त आहे. रुचा पण खरेदी करते, आमच्या वहिनी खरेदी करतात. गार्गी आहे, मधुर आहे.
हे बघा तुमचे ब्लॉगर्स. बॅक कॅमेरा टिकून ठेवलंय खातूंनी. हे खातूंची परंपरा आहे मिठाईची, तुम्ही पाहू शकता. हे आमचे बंधू लीलाधर खातू म्हणून आहेत, त्यांनी आता हे मिठाईचं दुकान टाकलेले indapurमध्ये. आणि आता आम्ही तळा रोडला आलोय, तळा रोड फिरतोय. हाय फ्रेंड्स, आता आम्ही आलोय भोईर शेवपुरी पाणीपुरी स्टॉल. खूप छान असते यांच्याकडची पाणीपुरी. आता आम्ही ते बघतोय कशी करणार ते. आता त्यांचा मुलगा आहे वेद, हा तयार करतोय. आता आम्ही ऑर्डर दिले 12:30 वाजता रात्री. 5 प्लेट सांगितलेत पाणीपुरीच्या. आलोय भोईर काकांच्या इथे पाणीपुरी खायला. पुढच्या पाणीपुरी खाते बा. खूप छान, खूप छान, खूप छान पाणीपुरी असते भोईर काकांच्या इथे, तुम्ही पाहू शकता.
आणि पाणीपुरी 20 रुपयाला यांच्याकडे. शेवपुरी, पाणीपुरी, भेळ सगळ्या प्रकारचे पदार्थ खूप चांगल्या प्रकारे बनवून भेटतात त्यांच्या इथे. तुम्ही पाहू शकता त्यांच्या इथे असणारी गर्दी पण. खूप छान पाणीपुरी आणि शेवपुरी असते यांच्या इथे. हाय फ्रेंड्स, आता मी सिंहाला घेतले. रात्री 12:30 वाजले. आम्ही फुल टू मजा करतोय यात्रेमध्ये, धमाल करतोय. आमच्या मागे तुम्ही पाहू शकताय बलून्स किती आहेत ते मस्त एकदम.
बाबू बघा, हात दाखव बाबू.
तुम्ही बघू शकता कसे मस्त वाटतात ते बलून्स. आमच्या मागे बघा कसे बलून्स आहेत मस्त. हाय फ्रेंड्स, तुम्ही कुठे फिरताय? ए पार्थ नको.